नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. संकलित मूल्यमापन चाचणी दोन हजार तेवीस चोवीस आपण आत्ताच घेतलेली आहे. चार एप्रिल ते सहा एप्रिल या दरम्यान आपण ही चाचणी घेतलेली आहे. तर या चाचणीचे गुण जे आहेत ते आपल्याला स्विफ्ट चॅटवर ऑनलाईन भरायचे आहेत. तर ते कशाप्रकारे भरायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. तत्पूर्वी आपणास नम्र विनंती असेल की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये swift chat हे ॲप्लिकेशन नसेल तर आपण ॲप प्लेस्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते ओपन करायचं आहे. तर ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या पुढे आलेला आहे. तर बघा, इथे सर्वप्रथम पॅट महाराष्ट्र हे जे दिलेले आहे इथे आपल्याला आपले जे गुण आहेत ते नोंदवायचे आहेत. तर आपण त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर इथे आपण ऑलरेडी प्रथम सत्राचे मार्क भरलेले आहेत, त्यामुळे सर्व माहिती जी आहे ती इथे आलेली आहे. जर आपण याच्यावर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तसं आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याबद्दल मी संपूर्ण माहिती आपणास सांगेन. तर आता इथे बघा, इथे खाली इथे चार आपल्याला डॉट दिलेले आहेत, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे सिम्पली. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे तीन ऑप्शन आलेले आहेत. त्यामध्ये होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम अशा प्रकारचे ऑप्शन आलेले आहेत. तर आपण होम मेनू इथे सिलेक्ट करायचा. होम मेनू सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या पुढे येईल. तर आता इथे बघा, आपल्या जे शिक्षकाचं नाव नाव वगैरे आहे ते इथे येणार आहे. त्यानंतर आता इथे रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी हे असं आलेलं आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स हे आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक मिनिट, जरा नेट स्लो असल्यामुळे बघा अशा प्रकारचा इंटरफेस आलेला आहे. इथे आपल्याला जे आपल्या शाळेमधले सर्व क्लास आहेत ते इथे आलेले दिसतात आपल्याला. तर आपण आता इथे कुठल्या वर्गाचा आपल्याला ज्या वर्गाचं भरायचं आहे त्या वर्ग त्या वर्गाचा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर आता मी इथे इयत्ता तिसरीचे मार्क भरतो. तर इयत्ता तिसरीवर क्लिक केल्यानंतर बघा इथे आपल्याला लँग्वेज आलेले आहेत, म्हणजे कुठले कुठले विषय आहेत ते आलेले आहेत. तर इथे आपण फर्स्ट लँग्वेज, आता मी फर्स्ट लँग्वेज मराठी जे आहे याचे आपण इथे मार्क भरणार आहे. तर फर्स्ट लँग्वेज इथे क्लिक करायचं. तर इथे बघा तुम्ही फर्स्ट लँग्वेज दिलेला आहे, मॅथ दिलेला आहे आणि थर्ड लँग्वेज असे तीनच विषयाचे आपल्याला इथे मार्क भरायचे आहे. परिसर अभ्यासचे मार्क्स इथे भरायचे नाही आहेत. तर इथे आपण फर्स्ट फर्स्ट लँग्वेज यावर क्लिक केल्यानंतर बघा पुढे आलेला आहे मेनू आलेला आहे इथे. तर इथे रिस्पॉन्स आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर फर्स्ट लँग्वेज कुठली, तर आपली फर्स्ट लँग्वेज असणार आहे मराठी. तर बघा इथे दिलेलं आहे मराठी फर्स्ट लँग्वेज, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे आपण जे केलेलं आहे ते योग्य आहे का आपल्याला अशा प्रकारचे इथे विचारणार आहे. तर आपण येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्यापुढे विद्यार्थ्यांचे नाव इथे येणार आहेत. तर बघा, आता इथे मी विद्यार्थ्यांचं नाव इथे सिलेक्ट करून घेणार आहे, रिद्धी सिद्धिविनायक चव्हाण. तर इथे तर ती विद्यार्थी आपल्या या परीक्षेला उपस्थित आहे का, की प्रेझेंट आहे की ॲबसेंट आहे असं विचारलेलं आहे. तर प्रेझेंट आपण इथे लिहायचं आहे. प्रेझेंट लिहिल्यानंतर एकामागे एक आपल्याला जे क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन्स आहेत त्याचे आपल्याला इथे मार्क्स भरायचे आहेत. आणि इथे मॅक्झिमम मार्क आणि मिनिमम मार्क मिनिमम मार्क हे इथे दिलेले आहे. शून्य मिनिमम आणि मॅक्झिमम हे पाच मार्क्स आहेत. तर इथे प्रत्येक प्रश्नाचे वेगवेगळे मार्क्स असणार आहेत, त्यामुळे हे आपण व्यवस्थित बघून इथे भरायचं आहे. तर इथे प्रथम प्रश्न जो आहे तो आपला जो तोंडी परीक्षा आहे त्यावर आधारित आहे. तर त्यामध्ये किती मार्क्स पडले तर आपण इथे आता हे सर्व मार्क्स इथे भरून घ्यायचे आहेत. तर बघा, पहिल्या पहिल्या क्वेश्चनचे मार्क्स भरले, परत दुसरा क्वेश्चन, अशा प्रकारे एक एक क्वेश्चन आपल्या पुढे येत जाणार आहे. तर आपण इथे सर्व संपूर्ण मार्क्स इथे भरायचे आहेत. तर मी हे सर्व भरून घेतो. तर बघा, अशा प्रकारे आपण संपूर्ण जे मार्क्स आहेत या विद्यार्थिनीचे आपण भरलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण आता दुसऱ्या विद्यार्थ्याचे भरायचं असेल तर आता इथे record perfor performance of another student असं आलेलं आहे. तर इथे आपण क्लिक केल्यानंतर पुढील विद्यार्थ्यांचे नाव आपल्या पुढे येणार आहेत. तर बघा, इथे पुढे विद्यार्थ्यांचे नाव आले. तर आपण अशा प्रकारे आता इथे कम्प्लिटेड म्हणून आलेलं आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांचे नाव मार्क्स भरलेले आहेत, आता इथे ओम निलेश पाटील यांचे मार्क भरलेले आहेत, त्यामुळे इथे कम्प्लिटेड आलेलं आहे. आणि रिद्धी सिद्धिविनायक चव्हाण यांचेसुद्धा इथे भरलेले आहेत, ते इथे कम्प्लिटेड आलेलं आहे. आणि प्रशांत सुरेश पाटील आणि पृथ्वीराज साठे या दोघांचे इथे पेंडिंग असं आलेलं आहे, तर यांचे मार्क्स आणखी भरायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर हा व्हिडिओ सर्व शिक्षकांपर्यंत शेअर करावा. धन्यवाद.